नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक लागवड झाली असून सध्या बदलत्या वातावरणाचा परिणाम आपल्या पिकावरती झालेला दिसून येत आहे. सध्या कापसावरती मावा, तुडतुडे, थ्रिप्स, अळी, लाल कोळी, त्याचसोबत पानगळ, पातेगळ, फुलगळ, करपा अशा बुरशीजन्य रोगांचा देखील प्रादुर्भाव वाढला आहे. कापूस पिकावरती रसशोषक कीटक आणि बुरशीजन्य रोगांच्या एकात्मिक नियंत्रणासाठी एक जबरदस्त फवारणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आजच्या फवारणीमध्ये आपण वक्सना क्रॉप सायन्स कंपनीच्या महाराजा या कीटकनाशकाची आणि रिबॉन या बुरशीनाशकाची फवारणी आपल्या पिकावरती घेण्याचे फायदे आणि प्रमाण जाणून घेणार आहोत. महाराजा हे कीटकनाशक मावा, तुडतुडे, थ्रिप्स, लाल कोळी, पांढरी माशी, अळी अशा सर्व प्रकारच्या रसशोषक कीटकांवर पूर्णपणे नियंत्रण देते. महाराजा हे कीटकनाशक पूर्णपणे जैविक घटकांपासून बनवण्यात आले आहे. यामध्ये आपल्याला सायटोकिनिन, कार्बोहायड्रेट्स, विटामिन्स यांसारखे जैविक पदार्थ आढळतात. महाराजामुळे पिकात NPK खतांचा अपटेक देखील सुधारतो. रसशोषक कीटकांवर नियंत्रणाबरोबरच यामुळे पिकाची वाढ आणि फळांचा विकास होतो. महाराजाचे प्रमाण 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे घ्यावेत. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकातील रसशोषक किडींबरोबर बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी रिबॉन या बुरशीनाशकाचा वापर करावा. 30 मिली रिबॉन प्रति 15 लिटर पंपासाठी फवारणीत वापरावेत. रिबॉन हे बुरशीनाशक देखील पूर्णपणे जैविक घटकांपासून बनलेले असून यामुळे कापसातील पातेगळ व फुलगळ थांबते. त्याचबरोबर पीक हिरवेगार राहते आणि बुरशीजन्य रोगांचा धोका कमी होतो. कापसातील बुरशीजन्य रोग व कीटक नियंत्रणासाठी महाराजा आणि रिबॉनची फवारणी अवश्य करा. आपल्याला जर महाराजा व रिबॉन या औषधांची खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.